प्रिय समाज बांधवांनो, सप्रेम जय लहुजी, जय भीम, जय भारत. उद्या वीस मेला याच आझाद मैदानामध्ये मातंग समाज नव्या इतिहास इतिहासाची नोंद करणार आहे. हजारोंच्या आणि लाखोंच्या संख्येनं मातंग समाज या आझाद मैदानामध्ये उपस्थित राहणार आहे. प्रथमच या समाजातील सर्व स्तरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्व मान्यवर या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. आपल्या समाजाचे आजी माजी लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर आपल्या समाजाचे वेगवेगळ्या चळवळीतील काम करणारे सर्व मान्यवर नेते, संघटना प्रमुख आणि त्याचबरोबर व्यावसायिक क्षेत्रातले व्यावसायिक आणि आपले असणारे अधिकारी आणि कर्मचारी या सर्वांनी आरक्षण उपवर्गीकरण का किती महत्त्वाचं आहे आणि का मिळालं पाहिजे या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर याचा प्रचार आणि प्रसार केल्यामुळे उद्याची ही ऐतिहासिक या ठिकाणच्या आंदोलनाची नोंद ह्या आझाद मैदानामध्ये केली जाणार आहे. म्हणून समाज बांधवांनो, आपल्या सर्वांची उपस्थिती सगळ्यात महत्त्वाची आहे. खऱ्या अर्थानं सकल मातंग समाजाच्या माध्यमातून आपण तीन प्रश्नावर या ठिकाणी लक्ष वेधणार आहोत. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आमचा आहे की आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे. सुप्रीम कोर्टानं निर्णय दिल्याच्या नंतर एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला निर्णय दिल्याच्या नंतर त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सरकारनं तात्काळ करावी ही मागणी घेऊन आपण लढत आहोत. आणि यासाठी बदर समिती असेल किंवा अनेक त्यांच्या ज्या काही उपसमित्या नेमल्या होत्या त्या सगळ्यांचे अहवाल या ठिकाणी सरकारनं लवकरात लवकर मागून घ्यावेत आणि ताबडतोब याची अंमलबजावणी करावी ही मागणी आपण प्रामुख्याने घेतलेली आहे. आणि दुसरी मागणी आपली अशी आहे की लहुजी अभ्यास आयोगाच्या ज्या शिफारसी आहेत, ज्या तत्वता मान्यता दिलेली आहे, त्याची अंमलबजावणी तात्काळ सरकारने सुरू करावी. या मागण्या घेऊन आपण आंदोलनामध्ये उतरणार आहोत. बांधवांनो, आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी मातंग समाज कधी नव्हे तो एकत्रित येऊन या ठिकाणी येणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना अभि नहीं तो कभी नहीं अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भारत.